श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, हे अष्टांग योगाच्या निमित्ताने एकच गोष्ट आवर्जून सांगायची आहे की यम, नियम, आसन, प्राणायाम आणि प्रत्याहार या पहिल्या 5 पायऱ्या तुम्ही नीटपणे प्रथम पार करा, तरच स्वामींच्या नामस्मरणात तुम्ही अखंडपणे जगू शकाल. हा मानवी आयुष्यातला बहिरंग योग आहे. वास्तविक तोच कठीण असला तरी महत्त्वाचा आहे. धारणा, ध्यान आणि समाधी ही त्रिपुटी त्यानंतर अगदी सहजपणे साधली जाईल. या 8 पायऱ्या परिश्रमपूर्वक आपल्या जीवनात प्रत्येक स्वामी भक्तांनी पार करणे आवश्यक आहे. तरच धर्मपरायणता, सदाचरण, शतायुष्य आपल्या जगत असलेल्या स्वामी स्मरणात सहजपणे डोकावते. स्वामी आपले शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सांभाळतात हे तेव्हा लक्षात येते. म्हणून तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगते की स्वामी समर्थांचे नित्य स्मरण करा, त्यांच्याच नामात सतत गर्क राहा. आपल्या कर्तव्य कर्मात कुठल्याही प्रकारचा प्रमाद घडणार नाही याची आटोकाट काळजी घ्या, तरच जगत असलेल्या आयुष्याला आनंदाचे मोकळे शिवार लाभेल. हे स्थूल शरीर कुठल्या ना कुठल्या वळणावर एके दिवशी भस्ममय होणार आहे ह्याची जाणीव ठेवून जगा, तरच अहंकाराचे भस्म त्वरित होईल. एक स्वामी हेच सत्य आणि शाश्वत आहेत हे लक्षात ठेवून आपल्या प्रत्येक श्वासात त्यांचे नाम गुंफा. आपण डोळ्यांनी पाहतो, कानांनी ऐकतो, तोंडाने बोलतो, उत्तमोत्तम अन्नग्रहण करतो, पायांनी चालतो, हातांनी काम करतो, हे सारे आपल्याकडून स्वामी करवून घेतात. ही श्रद्धा मनात ठेवून तुम्ही जर स्वामी नामाला आपल्या श्वासातून गुंफलेत तर आयुष्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. एक कायम लक्षात ठेवा की स्वामींच्या सत्तेने हे शरीर चालते, बोलते, विचार करते, खाते, पिते. ही श्रद्धा आपल्याला स्वामी स्मरणाचे खरे भान देते. म्हणून मी तुम्हाला सांगते की या अष्टांग योगाच्या 8 पायऱ्या ओलांडण्याचा प्रयत्न करा. स्वामी समर्थ तुम्हाला तशी प्रेरणा देतील, मदत करतील. स्वामींना आपल्या सर्वच भक्तांची काळजी वाटते. त्यासाठी आपण फक्त एकच करायचे, स्वामी दृश्य स्वरूपात कसे दिसतील याचा ध्यास घेऊन जपाला बसायचे, त्यांच्याच नामात अखंड राहायचे, स्वामींचे दर्शन निश्चित होईल. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सतत राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.